हाय, हॅलो, नमस्ते. आपल्या चॅनलमध्ये आणि चॅनलमधील एका नवीन ब्लॉगमध्ये मी सुप्रिया तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुद्धा थोडा स्पेशल बनणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला खूप सारा सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि तुमच्या आशीर्वादानेच मी आजचा ब्लॉगसुद्धा सुरुवात करत आहे. तर नक्कीच हा शेवटपर्यंत पहा. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आपण पाहत आहोत की खूप साऱ्या स्त्रिया आहेत ज्या व्हिडिओ बनवत आहेत, परंतु त्यांच्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाहीत. तर व्ह्यूज येण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे? कसं असतं माहिती का, प्रत्येकाची आवड वेगळी असते. आपण व्हिडिओज खूप बनवतो, मात्र आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही. आपल्या व्हिडिओची क्वालिटी चांगली असते, सर्व काही गोष्टी चांगल्या असतात, परंतु व्ह्यूज न येण्याचं कारण असं असतं की कसं व्हिडिओजला व्ह्यूज येण्यासाठी थोडंसं फेमस असणं गरजेचं असतं. आणि ज्या लेडीज असतील किंवा जे पण कोण असेल जे यूट्यूबला फेमस झालेलं असेल ते सर्वात आधी इंस्टाग्रामला फेमस झालेलं आहे आणि त्याच्यानंतर ते म्हणजे आपल्या यूट्यूबला फेमस झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वात आधी इंस्टाग्रामला फेमस होणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की कोणत्या टाईपच्या व्हिडिओजला व्ह्यूज येतात हे आज आपण थोडक्यात पाहूयात. तर तुम्ही पाहत असाल की सर्वांचा आवडता विषय जो आहे तो म्हणजे एंटरटेनमेंट. जसं की सिरियल असतील, तुम्ही मराठी सिरियल जे आहेत त्या तुमच्या आवाजामध्ये बनवा, त्याला पण खूप सारे व्ह्यूज येतात, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारा इन्कम आहे. तुम्ही नक्कीच त्या गोष्टी शेअर करा. तुम्ही जर म्हणजे एंटरटेनमध्ये एखादी सिरियल असेल, तुम्ही जर ती डायरेक्टली अपलोड केली तर तुम्हाला कॉपीराईट येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवाजामध्ये, जसं आपण असे व्हिडिओज बनवतो त्या टाईपमध्ये तुमच्या आवाजामध्ये जर तुम्ही म्हणजे त्या व्हिडिओ ते सिरियल जे आहेत ते बनवलेत आणि ते जर तुम्ही यूट्यूबला शेअर केले, नक्कीच खूप इन्कम करू शकता. आणि त्याच्यामधून खूप चांगली कमाई आहे. कारण व्हिडिओज म्हणजे सॉरी हे आपल्या ज्या मराठी मालिका आहेत त्या सर्वांनाच खूप आवडतात आणि लेडीज असो किंवा जेंट्स असो, किती जरी कामावरून थकून आले, काहीही झालं तरीसुद्धा ते सिरियल बघतातच, कारण त्यांना सिरियल खूप आवडतात. जसं की मला स्टार प्रवाहावरील खूप सारे सिरियल आवडतात, जसं की आई कुठे काय करते ती आधी आवडायची, आता थोडीशी आवडत नाही, कारण खूप काही वेगळं दाखवतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना सर्वात जास्त आवडती सिरियल आहे की ठरलं तर मग, ही मला खूप आवडते आणि तुम्हाला सुद्धा आवडते का कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू ऐकायला आवडेल का सांगा. जर तुम्हाला आवडणार असेल तर मी ठरलं तर मग ही मालिका नक्कीच आपल्या या यूट्यूब चॅनलला शेअर करेन.